हॅलो मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपालीने, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर हा ब्लॉग आहे मॉर्निंगचा आणि मी उठले होते 6:30 वाजेला. तर कसं आहे माहिती आहे का, मला काही 5, 5:30ला, 6ला पण जाग येत नाही. मी कशी तरी 6, 6:30 वाजेपर्यंत उठते. तर इथं मी 6:30ला उठले आणि केस मी पहिले व्यवस्थित रबरने वरती बांधून घेतले, कारण की आता काम करायचे आहे घरातलं, नंतर दक्षूसाचे टिफिन, दक्षूचं आवरायचं आहे, घर क्लिनिंग करायचं आहे. तर 6:30ला मी उठली. त्याच्यानंतर मग मी पहिले तर पिते गरम पाणी. तर पहिले मी ब्रश वगैरे करायच्या पहिले मी गरम पाणी पिते आणि हे खूप छान आहे. जर तुम्ही उठल्यावर गरम पाणी पिले तर तुम्हाला पोटाचे, कोणाला ॲसिडिटी वगैरे असं काही होत असतं ना, तर त्यांना ते इश्यू होणार नाहीत. तुम्ही पण हे ट्राय करून बघा. उठल्याबरोबर ब्रश न करता डायरेक्ट पहिले गरम पाणी प्यायचं, गरम म्हणजे कोमट करायचं पाणी. आणि त्याच्यानंतर मग मी आता इकडे ब्रश करत होते आणि मला खूप जणं विचारत आहेत, ताई तू कोणतं कोलगेट वापरते? तर फायनली तुम्हाला मी आज प्रूफसोबत ते कोलगेटसुद्धा दाखवणार आहे. तर मी विजिबल व्हाईट कोलगेट यूज करते. तर तुम्ही पण हे यूज करा, कारण की आता कोणाकोणाचे दात बघा खूप पिवळे असतात, येल्लोश होऊन जातात ना, त्यांच्यासाठी हे कोलगेट खूप छान आहे. थोडं महाग भेटतं पण छान आहे. विजिबल व्हाईट नाव आहे आणि कुठे पण तुम्हाला इझिली भेटून जाईल. तर त्याच्यानंतर मग मी थंड्या पाण्याने माझा चेहरा वॉश करते आणि मी काही यूज करत नाही, फेसवॉश वगैरे काही यूज करत नाही. फक्त थंड पाणी आपल्या चेहऱ्याला लावायचं, फ्रेश वाटतं. तर दिवसभर आपल्याला फ्रेश वाटतं. त्याच्यानंतर मग मी रुमालने व्यवस्थित चेहरा पुसून घेतला. त्याच्यानंतर आज मला बनवायचे होते दक्षूसाठी आलू पराठे. तर आज बेत होता आलू पराठ्याचा. तर मित्रांनो, मला तुम्हाला सांगू का, मी उठतेच 6:30ला, तर मी आलू पराठ्यासाठी भाजी केव्हा बनवू? तर मी भाजी रात्रीच बनवून ठेवलेली होती पराठ्याची आणि जे पीठ मी सकाळी मळलेलं आहे. तर कसं आहे माहिती आहे का, दक्षूला उठवत उठवत मला अर्धा तास होऊन जातो, तो उठतच नाही, त्याच्या मागे लागतच मला अर्धा तास माझा होऊन जातो. म्हणून मग मी भाजी रात्रीच बनवून ठेवलेली होती, थंडी केली, त्याच्यानंतर मी डब्यामध्ये फ्रीजमध्ये तिला ठेवली आणि त्याच्यानंतर मग मी सकाळी फक्त पीठ मळलेलं आहे, गव्हाचं पीठ. आणि मी पराठ्यांना मैदासुद्धा आता यूज करत नाही, मैदा मला अवॉइडच करायचा आहे. तर मस्त गव्हाचं पीठ मी मळलं नाही. इथं मी आज बनवणार आहे आलू पराठे. तर तुम्ही आलू पराठे कशा पद्धतीने बनवता मला नक्की कमेंट करून सांगा. आणि मी आलू पराठ्याची पण रेसिपी अपलोड केली आहे, जर तुम्हाला पाहिजे असेल आलू पराठ्याची रेसिपी तर नक्की तुम्ही जाऊन चेक करू शकता मागच्या व्हिडिओमध्ये. तर इथं मी मस्त आता पराठे लाटत आहे आणि दक्षला मी उठवून दिलेलं होतं, तो स्वतःच आंघोळ करतो बरं का मित्रांनो, त्याची आंघोळ वगैरे झाली होती आणि तुम्हाला दिसत असेल तो इथं खाली बसलेला आहे. तर मी त्याला आहे ना आलू पराठे एवढे आवडतात ना, तर तो म्हटला की मम्मा मला घरी पण खायचे आहे. तर त्याला मी सांगितलं की थांब गरम आहेत, थंडे होऊ दे. तर त्याला मी मस्त इथं आलू पराठे दिलेले आहेत. आणि मुलांना कसं आहे, म्हणजे पराठा दिला ना तर तुकडे करून मी त्याला देते खायला, कारण की त्याला पूर्ण खाता येत नाही, तोडताच येत नाही लवकर. मग मी काय करते, त्याला तुकडे तुकडे करून देते, तर तो बरोबर दहीसोबत खातो. टिफिनमध्ये सुद्धा मी त्याला तसंच देते, तुकडे करून देते. चपातीचे पण त्याला आहे ना असे छोटे छोटे तुकडे करून देते, तर तो आहे ना इझिली खाऊ शकतो. ते तुकडे करायमध्येच वेळ निघून जात असेल स्कूलमध्ये, तोडता येत नाही ना लवकर, लहान आहे म्हणून. तर जी जुनी स्कूल होती ना तिथं सांगितलं होतं की तुम्ही मुलांना तुकडेच करून द्या की ज्यांना ते पटकन खाता येईल म्हणून. तर पराठ्याचे पण मी त्याला छान छान तुकडे करून दिलेले आहेत. तो आता इथं मस्त रेडी झालेला होता आणि पराठा खात होता. त्याला पराठे 2 दिवसापासून मित्रांनो माझ्या मागं लागलेला आहे तो, मम्मी मला पराठे खायचे आहेत, पराठे खायचे आहेत. फायनली आज मी त्याला पराठे खाऊ घातलेत. त्याच्या बघा आकाश दादा बोलले होते लाईव्हमध्ये की मी आज पराठे खाल्ले आहेत म्हणून, त्या दिवसापासून तो माझ्या मागं लागला होता. तर लाईव्हच्या काही गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायच्या होत्या. खूप लोक आपल्या लाईव्हमध्ये आयडी बदलून येत आहेत आणि त्यांना पहिल्यासारखं आपल्याशी बोलायचं आहे. पण कसं आहे, एक वेळा जर तुम्ही समोरच्या व्यक्तीचा अपमान केला तर परत तो तुम्हाला ती जागा देणार नाही लाईफमध्ये. कसं आहे माहिती आहे का, आता तुम्ही आयडिया बदलून येल्यात, कोणाच्या चरित्रावर काही बोलले, तुम्ही घाण कमेंट केल्यात, तुम्ही 10 आयडी बदलून आलेत आणि कोणाविषयी तुम्ही काहीही बोलले, तर विषय कसा आहे माहिती आहे का, एक वेळा जर तुम्ही कोणाच्या डोक्यामधून उतरलात तर परत तुम्ही ती जागा नाही घेऊ शकत. तर आमच्या लाईव्हचा हाच रूल आहे, जर आमच्या लाईव्हमध्ये एक वेळा कोणी घाण करून गेलं तर परत आम्ही त्यांना आमच्या लाईव्हमध्ये घेत नाही. तुम्ही किती पण आयडिया बदलून या, 100 आयडिया बदलून या, आमच्या लाईव्हमध्ये असं सांगा, ताई तुझ्या यूट्यूब चॅनलमध्ये प्रॉब्लेम आहे, तुझ्या यूट्यूबमध्ये प्रॉब्लेम आहे, असं आहे तसं आहे, आम्हाला काहीही त्या गोष्टींचा फरक पडणार नाही. तुम्ही किती पण आयडिया बदलून या, काहीही करा, पण जो व्यक्ती आमच्या डोक्यातून एक वेळा उतरला, आमच्या चरित्रावर कोणी बोट उचलला तर त्याला आम्ही माफी देत नाही. ही लास्ट वॉर्निंग आहे, तुम्ही किती पण आयडिया बदलून या, आम्ही तुम्हाला माफी देणार नाही. आणि एक गोष्ट मी तुम्हाला सांगते की माझ्या लाईव्हमधले लोक एवढे स्ट्रॉंग आहेत ना की ते डायरेक्ट सांगतात की ताई मी नाही, हा दुसरा माणूस आहे, तू त्याला ब्लॉक कर.